नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी जिल्ह्यातील आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असलेले श्री नरसिंह देवस्थान पोखर्णी या ठिकाणी विश्वस्त अध्यक्षाच्या बेकायदेशीर व मनमानी कारभाराला आळा घालण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने मौजे पोखर्णी येथील गावकऱ्याच्या वतीने श्री नरसिंह भक्तांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. मौजे पोखर्णी नरसिंह तालुका जिल्हा परभणी येथील गावचे रहिवासी श्री नरसिंह देवाचे निस्सीम भक्त आहेत. आमच्या गावामध्ये श्री नरसिंह देवाचे प्राचीन मंदिर आहे. सदर देवस्थानच्या नोंदीबाबत आणि मालमत्तेबाबत वाद निर्माण झाल्यामुळे प्रकरण धर्मादाय कार्यालयामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असल्याचे बोलले जाते. संस्थांचे तत्कालीन माजी तहसीलदार साहेबांनी नोंदणी केली होती. ते सदरील संस्थांचे पदसिद्ध विश्वस्त होते, परंतु गावातील काही स्वार्थी लोकांनी मंदिराची नोंदणी असतानाही पुन्हा नोंदणी करून त्यावर विश्वस्त म्हणून घोषित केले. तसेच ननावरे कुटुंबियांना मिळालेली इनाम शेत जमीन मंदिराच्या मंदिराची दाखवली. त्यास ननावरे कुटुंबाने माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले. परंतु या सर्व घडामोडीमध्ये संस्थांचे कुटुंबाने व उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले, परंतु घडामोडीमध्ये संस्थांचे स्वयंघोषित विश्वस्त मागील तीस वर्षापासून मंदिराचा मनमान मनमानी कारभार केला आहे. लोकांना त्यांच्यासोबत नोंदणी करताना विश्वस्त म्हणून घेतले होते, त्यांना हळूहळू कमी केले आहे. या सर्व कारभाराला कंटाळून नरसिंह पोखर्णी येथील गावकऱ्याच्या वतीने व भक्ताच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज मौजे पोखर्णी नरसिंह येथील ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालो असून याचे मुख्य कारण असे आहे की परभणी जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नरसिंह देवस्थान हे जागृत म्हणून झालेलं आहे घोषित आणि त्याला बर्थ दिला मिळा शासकीय दरामध्ये. आज घडीला पाहिलं मंदिर ट्रस्टचा जो वाद आहे तो वाद आज न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे. प्रकरण प्रविष्ट असतानाही संस्थांचे पदाधिकारी गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा सतत प्रयत्न करत असून गावामध्ये अशांतता पसरत असून कोर्टाचा जो निर्णय आहे तो येईल, पण आज पोखरणीसारखं गाव नावारूपास आलेलं गाव येथीलच जर नामधारी अध्यक्ष करत असतील तर शासनाने याचा जरूर विचार करावा आणि शासन दरबारी याचा जरूर न्याय मिळावा. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं हे पब्लिक ट्रस्ट आहे. या पब्लिक ट्रस्टवर अकरा जणांची नियुक्ती केलेली आहे, पण ती नियुक्ती कागदोपत्री आहे, यामध्ये अधिकार कोणालाही ठेवलेला नाही. संस्थांचा अध्यक्ष हा नामधारी आहे, तो कुठलीही आपल्या पदाची अंमलबजावणी कडक स्वरूपात करीत नाही. आज पाहतो आपण बाजूला येशवाडे आहे, इतर देवस्थान आहेत, आज हे प्रगतीच्या वाटचाली आहेत का तर तिथे व्यवस्थापन आहे. पण नरसिंह पोखरणी एवढं नावारूपास आलेलं देवस्थान केवळ यांच्या काही अहंकारामुळे आणि यांच्या काही मा संतुलन बिघडलेल्या मानसिकतेमुळे यांनी पोखरणी नरसिंह परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था ही दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मन
त्या माणसाला या क्षणामध्ये शासनाने निर्णय घेऊन, प्रशासनाने जिल्हा निर्णय घेऊन त्वरित पदावरून हटवावे ही आमची गावकऱ्यांची मागणी आहे. यामुळे गावामध्ये जो बाबासाहेबांनी संविधानाचा अधिकार दिलेला आहे त्याचं खरं प्राप्त रूप आम्हाला प्राप्त होईल आणि गावकऱ्याला योग्य न्याय मिळेल. आणि जाता जाता एक कटू सत्य सांगतो, जर ही परिस्थिती अशीच राहिली, शासनानं शासन दरबारी निर्णय नाही घेतला, जिल्हा प्रशासनाने याच्यावर कुठली जर कारवाई नाही केली तर गावामध्ये अराजकता माजू शकते.
हम्म.
याचे जिम्मेदार तुम्ही सर्वस्वी राहताल. माझी गृह विभागाला विनंती आहे, कलेक्टरला विनंती आहे, माझी कमिशनर साहेबाला, विभागीय आयुक्ताला विनंती आहे आणि पर्यटन जे राज्य म पर्यटन मंत्री आहेत त्यांना सुद्धा माझी अशी विनंती की या प्रकरणामध्ये दखल घेऊन याची त्वरित निकाली काढावी ही माझी नम्र विनंती आहे.
इकडं.
बालासाहेब लिंबाजी मडके,
हां, आज आपण जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलंय, काय मागणी आहे आपली?
जिल्हा अधिकारी. आमची मागणी किंवा हे जे घेतली आम्ही, तिथं जमीन आहे आम्हाला, आमच्या वडिलांनी घेतलेली.
हां
पण आता आमचं म्हणणं की समजेच ते देवाची नम्र आहे, हे समजेच काढा ना मग तुम्ही.
हां
आम्ही गुरुवाईकडून घेतलेली, गुरुवाईने ऐकली, ते आमच्या बापदाने घेतलेली, आम्ही नाही,
हम्म.
असं आमचं म्हणणं आहे. आणि हे तिथं मेंबर नाही, दहा वर्षे होऊन गेली तरी एकही मेंबर नाही, फक्त तिथं दोनच माणसं कारभार करायला मंदिरात.
हां,
आमचं म्हणणं त्याने माणसं भरावं, कोणी त्याच्या हिशोबानं भरा, आम्हाला काही गरज नाही तिथे, तुमचे तुम्हीच भरा, कोण भरायचे.
आज आपण जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलंय, काय तुमची म्हणजे काय महत्वाची मागणी काय?
आमचा काही त्याच्या महत्त्वाचं तेच सांगायलो ना,
हां,
महत्त्वाचं तेच सांगायलो की ही जमिनीचे वांद्यामुळं ते ते आमच्या जमिनी घेऊन घेतले तर मग समजायच घ्या, आम्ही देऊ सोडून.
अन्याय करायला.
धन्यवाद धन्यवाद.
सांगायचं म्हणजे अध्यक्षाचा मनमानी कारभार चालू आहे एकट्याचाच आणि अल्पमतात आहे बॉडी. अकरापैकी सहा मयत आहेत आणि पाच रनिंग आहेत. पाचपैकी तर त्याच्यात दोन्ही तीन तर अल्पसंख्याक आहे, त्याच्यामुळे त्याला मोजीतच नाही.
दोनच कारभार.
त्याचा ते एकट्याचाच मनमानी कारभार चालू आहे आणि बाकी कोणाला विचारणं नाही, गावाला दबाव नाही, त्याला जे वाटेल ते करते.
रस्त्यानं जात
साहेबांना ॲक्शन घेऊन ते व्यवस्थित खाते लॉक करावं किंवा बॉडी भरावं, बॉडी भरून इन्क्वायरी करून त्याचे खात्यावर लॉक टाकावं, सध्या खाते बंद करावं.
बॉडी बॉडी भराव, माणसं भराव, रिकव्हरी करावं.
हो, ठीक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.